नमस्कार, मी सायली पवार. चला आज तुम्हाला मी आपल्या बीड रेल्वे स्टेशन ची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर चला.
आम्ही जिथे राहतो तिथं घुसलो तर फोटो काढायचे बघ नाही, फोटो बसले, फोटो काढणार बघ, फोटो बसले आहे.
आताच दिसतोस. काल मी त्याच्यात जाऊन बसून आले. असाल आपल्या बीड रेल्वे स्टेशनवर किती मोठ्या संख्येने गर्दी होत आहे, ते फक्त आपलं बीड रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी. आपलं नाव?
विशाल टारपे.
कसं वाटतं आपल्याला बीड रेल्वे स्टेशन पाहून? सतरा तारखेला आपलं उद्घाटन होणार आहे, कसं फील होतंय?
छान होत आहे. सतरा सप्टेंबरला अजितदादाच्या हाताने रेल्वेचं उद्घाटन होणार आहे, त्याच्यासाठी उत्सुकता वाढलेली आहे सतरा सप्टेंबर यांची वाट बघण्याची. तर.
तुमचं नाव?
अनिकेत.
कसं कसं वाटतं बीड रेल्वे स्टेशन पाहून?
छान वाटतंय, पहिल्यांदाच रेल्वे येते. हा.
काय फील होतंय?
असं प्राऊड फील होते.
प्राऊड फील होतंय. म्हणजे पहिलीच आपलं बीड रेल्वे स्टेशन चालू होणार आहे.
हा, बीड बीड रेल्वे.
सतरा सतरा तारखेला आपल्याला प्रवास करायला मिळेल, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. जाणार का?
हो, बसून जाणार.
कुठपर्यंत जाणार?
अ, इथून आष्टीपर्यंत.
आष्टी पर्यंत. कसं एन्जॉय करणार तुम्ही?
खूप एन्जॉय करणार.
कोणा कोणाला घेऊन येणार? फ्रेंड्स, घरचे?
हा, फ्रेंडला आम्ही सर्व जाणार.
सर्व जाणार. पाहत आहात तुम्ही किती उत्सुक आहेत बीडकर, बीड रेल्वे स्टेशन आपल्या बीडची रेल्वे येणार म्हणून. काय नाही, फक्त माहिती सांगा थोडी. चला तर मग आज तुम्हाला आपला बीड रेल्वे स्टेशन फिरून दाखवते. तुम्ही हे पाहत असाल, हे आपलं प्रतीक्षालय आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला इकडनं पण जाता येते आणि इकडनं पण जाता येते. आपल्याला दोन जिने दिलेले आहेत खाली जाण्यासाठी. चला तर मग आपण खाली जाऊया. इथून पायऱ्या आहेत आपल्याला खाली जाण्यासाठी. आणि आपलं काम व्यवस्थित झालेलं आहे बीड रेल्वे स्टेशनचं, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आपण खाली आलेलो आहोत. आता आपण तिकीट कुठे काढतो ह्याच्याकडे जाणार आहोत. तर तुम्ही आता हे पाहू शकता, हे तिकीट खिडकी आहे. आपण इथून तिकीट काढू शकतो आपल्या बीड रेल्वे स्टेशन साठी.
तुम्ही पाहू शकता, बघा किती फास्ट काम चालू आहे आपल्या बीड रेल्वे स्टेशनचं. आता इथनं वरती वरती जाण्यासाठी आपल्याला जागा आहे. चला, आता इथलं झालं आपल्याला सगळं बघून. आता मी तुम्हाला बाहेरची जागा दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मोठी जागा आहे आपल्याला थांबण्यासाठी. इथे आपण गाड्या लावू शकतो, आपण वेट करू शकतो, आपण थांबू शकतो. तुम्ही तुम्ही पाहू शकता तिथे काम चालू आहे. हे आपलं बीड रेल्वे स्टेशन. तुम्ही हे पाहू शकता, आपण इथून येणं जाणं करू शकतो. जसं की आपल्याला गाड्या लावण्यासाठी हा मेन मेन रस्ता आहे. वाहतूक चालूच आहे सध्या, दिसत असेलच तुम्हाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.